साईची साडी बापाच्या घरी, बापाचं नाव काय पंचनपुरी, आईचं नाव काय गोदनसरी, हिरव्या साडीवर माहेर करी.
जोरकात म्हणा, जोरकात. हा, म्हणा बाई, काय येत नाही मला.
आईचं नाव काय गोदनसरी, हिरव्या साडीवर माहेर करी.
लोळण आली यशोदा. काय रे बाबू.
असलं कसलं
हो, बाहेर पडू नका की.
थांबा जरा, काळ्या आहे काय रिंगण आहे बघू. ए, या कमी पडले.
माझं पोर
करणार पोर.
तुमचं आहे ना? हा, या की मग पिंगा घालत.
आता पोराचं काय नाही, सगळं पोरीच आहे आता.
आता का हाय का यांचं बघा गोरी पिंगा.
आमचा पिंगा तुम्हाला डावतो का आता?
म्हणत यायचं असतंय, म्हणत या की, म्हणत म्हणत यायचं.
पिंगाची झाली नजर, टाक पदर पोरी पिंगा.
पोरी पिंगा.
जावा आता माग.
जावा, चला. म्हणत जावा, म्हणत.
अहो, काय म्हणायचं सांगा तिथे.
नवरा आमचा ग.
हा, पोरगी आमची आहे, जर
नाही नवरा आमचा.
तुमचं पोरग ग नाक चपट, नाक नकट ग, तोंड चपट ग पोरी पिंगा.
हा, पोरी पिंगा ग, पोरी पिंगा ग पोरी.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
आमचा पोरगाच राहता.
अगं
गेली तसं एकीने इकडे मी इकडे जाते.
ओ चला स्टार्ट
खालचा पदर वरचा पदर जाम जरा.
स्टार्ट.
अर्चना काटवट कना बाई काटवट कना म्हणा की काटवट कना.
दोडका केस दोडक्याची पोट लागली अजून एक तोड बाय अजून एक तोड. किस बाय किस दोडका केस लागली गोड
अनेक तोड बाई अनेक एवढं तर खेळी नाही येत नाही मला पण आलं पाहिजे ना.
तोड. बस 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 बस. अगं अगं
तू येतेच
ते पार
पहिलं म्हणायचं ना.
घसरपगडी खेळा.
होय घसरपगडी खेळा.
ए घसरपगडी जरा खेळा, त्यात बक्षीस आहे.
काय ग इकडे इकडे नटायला चालल्या त्या पार.
हाय का हे काय उड्या मारायला लागलाय?
दोडका केस दोडक्याची पोट लागली गोड अजून एक तोड बाय अजून एक तोड. किस बाय किस दोडका किस पोट लागली गोड अजून एक तोड बाय अजून एक तोड.
स्टॅमिना किती आहे आजीची.
बघा.
हा
ही घोडा कुणाचा? हे घोडा कुणाचा?
हा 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 हा
हा, म्हणा किती हा
हा.
तुला येते ना.
घोडा एकीचा दैवडी कराच्या लेकीचा घोड्यात घोडा एकीचा दैवडी कराच्या लेकीचा घोड्यात घोडा एकीचा दैवडी कराच्या.
एकावर एक पाय करायचं. कुठल्या गावच्या तिच्या लेकीचं म्हणायचं. एकावर एक पाय ठेवायचा, घोडा करायचा का तसं? हो करा की. मला येत नाही होत.
तुम्ही आता पण खेळणार
म्हण की.
कटवट कना.
ऐ गो, हे म्हणायचा पूर्वीचा सिसॉ, आता सिसॉ.
मग आम्ही जातो बाई.
तुम्ही पडला तर चांगलं.
बस बस सोडा.
हे माकड काय म्हणते बघा. बरोबर बसले म्हणते, पडल्या पाहिजेत बायका म्हणतोय.
आणि कुठलं?
पाणी का देना.
की असू दे जरा, बसलेत कशाला हलवायला लागलाय?
बघा येणे.
ए अक्षा, सरळ रोड आहे तुझ्या घरला जायला, नीट चल पटदिशी.
मी नाही.
बायकांचं काही काम नाही तुझं.
आम्ही दोघी बहिणी बहिणी ग बहिणी ग.
गाय
ए सरका दर्पण येणी घाल माझी वेणी, फट सुटली वेणी, सुटली वेणी, फटली वेणी. दर्पण फणी घाल माझी वेणी, दर्पण फणी घाल माझी वेणी, दर्पण फणी घाल माझी वेणी, वेणी माझी निसटली निसटली.
आबाळातनं पडल्या मगा ग मगा ग, बहिणी बहिणीची पुंगडी बघा ग बघा.
आबाळातनं पडल्या मगा ग मगा ग, बहिणी बहिणीची पगडी बघा ग बघा ग. आता जात्यात बहिणी बहिणी जात्यात त्या बरोबर जाते त्या जाते त्या.
जात नाही थोडं तेवढं.
गेले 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 गेले.
दोघी मॅचिंग झाले तेव्हा. पिवळ्या पिवळ्या.
अरे वा.
आम्ही दोघे मैत्रिणी वांग्यात ग वांग्यात ग, फोटो काढू टांग्यात ग.
आपण दोघी एक खेळूया. फुगडी. आम्ही खेळतो का नाही?